हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग नाता आपुलकीचं.
मैत्रिणींनो, आमच्या घरापासून पाऊण ते एक तासाच्या अंतरावर नाशिक रोड रेल्वे स्टेशन आहे आणि आत्ता आम्ही तिथे आलेलो आहोत. मी बोलण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही बघितलंच असेल इंट्रोमध्ये बॅकग्राऊंडला खूप आवाज येतोय, त्याच्यामुळे माझा आवाज व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचला नसता, त्यामुळे मी आवाज म्यूट केला आणि इथे व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुमच्याशी माझा जो संवाद होणार आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे म्हणून. तर चला, आता आम्ही कुठे चाललो, कुठल्या दिशेने चाललो हे सगळं तुम्हाला सांगणार आहे, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर चला, बोलता बोलता आपली ट्रेन पण आली आहे आणि बघा मैत्रिणींनो, आम्ही आता चाललेलो आहोत ज्या दिशेने ते तुम्हाला मी सांगणारच आहे. पण ना कधी कधी प्रवास फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं नसतं, तर तो एक अनुभव असतो, एक आठवण असते. आज आम्ही निघालो आहोत आमच्या लाडक्या नाशिकमधून मुंबईच्या दिशेने. आपण एका शहरातून दुसऱ्या शहरात जाताना फक्त रस्तेच पार करत नाही, तर अनेक भावना पार करत असतो. तसेच आम्ही आज नाशिकची हिरवीगार झाडं, थोडी थोडी वाजणारी थंडी, रिमझिम पाऊस आणि विचारांची गर्दी कॅमेऱ्यात काही खास क्षण कैद करत पुढचा प्रवास करत आहोत. प्रवास संपला तरी नवीन काहीतरी सुरू होतं याचा मात्र आनंद आहेच. आमच्या या प्रवासात फक्त साक्षी आणि मीच नाही, तर आमच्याबरोबर वर्षासुद्धा आहे. वर्षा साक्षीची मैत्रीण, तुम्ही सगळे ओळखताच तिला. तर चला, आमचा हा स्वप्नांच्या दिशेने एक प्रवास चालू झाला आणि कुठे येऊन थांबला ते बघू शकता.
आत्ता आम्ही उतरलो अ, ठाणे स्टेशनला आणि साधारण सा साडेसातला बसलो होतो ना आपण, साडेसातला बसलो आणि अकरा वाजता उतरलोय आणि इतकी स्लो ट्रेन होती. <laughs> आम्हाला ना प्रवासाचा पण कंटाळा आला होता अक्षरशः. जेव्हा आम्ही बसलो ना, आम्हाला वाटलं सुपरफास्ट आहे, मस्त पटकन पोहोचू, पण कसलं काय, प्रत्येक म्हणजे प्रत्येक स्टेशनवर इतकी स्लो होत गेली आणि हळूहळू शेवटी आम्ही फायनली आत्ता उतरलो आणि खूप ट्रेनचा आवाज येत असेल. ठाणे स्टेशनला उतरलो. आता इथून कुठे जायचं, काय जायचं ते लोकेशन आहे आमच्याकडे, तर आता तिथे गेल्यावर पुन्हा तुम्हाला भेटते. आणि आमच्या बरोबर वर्षा पण आहे. <laughs>
मैत्रिणींनो, आम्ही नाशिकवरून ठाण्यापर्यंत येऊन पोहोचलो आहोत आणि इथे सुरू होतो आहे साक्षीचा स्वप्नांचा खरा प्रवास.
ठाण्यात येऊन पोचलो, पण सांगू का, दोन्ही शहरांचे आपापले वेगवेगळे रंग आहेत. ठाणे एक मोठं शहर आहे, समुद्राजवळ असल्यामुळे तिथलं वातावरण ना थोडंसं दमट आहे. पण या उलट नाशिकचं आहे बघा, नाशिक थोडं थोडं थंड, नैसर्गिक हिरवाईने भरलेलं आणि थोडासा गारवा नाशिकमध्ये जाणवतोच. आणि त्यातल्या त्यात आता पावसाचे दिवस आहेत, पण ठाणे शहरामध्ये मुसळधार असा पाऊस असतो. आपण नेहमीच न्यूज चॅनलवर वगैरे बघतच असतो. आणि कसं होतं ना, इथे एवढा पाऊस असताना सुद्धा समुद्राजवळ असल्यामुळे आर्द्रता जास्त असते, त्यामुळे वातावरण शक्यतो दमट असतं इथे. तसं नाशिकमध्ये ना रिमझिम जरी पाऊस असला ना तरी पण इतकी थंडी पडते. असो, हा आपल्या शहराविषयीचा प्रत्येकाचा एक जिव्हाळा असतो. तसं तर आमचं इकडे येणं जाणं होतंच, लीना वगैरे इकडे राहतात, त्यामुळे या शहरात किंवा इथल्या आजूबाजूच्या परिसरात आम्ही बऱ्याच वेळा येतोच. पण काय होतं की आपल्या शहराविषयीचा जो जिव्हाळा असतो ना तो प्रत्येकाला एकदम जवळचा असतो. तसंच साक्षीला नाशिकविषयी खूप अभिमान आहे आणि का नसावा, कारण जिथे आपण लहानसं मोठं झालेलं असतो तिथेच जन्म घेतलेला आणि त्यानंतर प्रत्येक आठवणी, प्रत्येक भावना आपल्या त्या शहराशी जुळल्या जातात. आपण कुठेही राहा पण आपल्या त्या शहराशी एक ऋणानुबंध होतात. त्याचप्रमाणे साक्षीचे पण नाशिकशी तसेच काही ऋणानुबंध आहे, पण काही कारणास्तव आता तिला इकडे सेटल व्हावं लागणार आहे.
आम्हाला आहे ना इथे खूप छान नागोबा दिसले. आता आमच्या नाशिकमध्ये नाही मिळत तसे, ते आम्हाला ठाण्यात दिसले. काय झालं, तुला घ्यायचंय नागोबा? आणि आता आम्हाला शेअरिंगच्या रिक्षा शोधतोय आम्ही, तर इथे शेअरिंगच्या रिक्षाच लवकर मिळत नाहीये. तर मग आता रस्त्याने बघत चाललोय. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने सगळे नाग दाखवते, पण बघू आम्ही घ्यायचा की नाही घ्यायचा, कारण ठेवायचे कुठे ठेवायचे कुठे वगैरे असा सगळाच प्रश्न राहील. त्याच्यामुळे ते घ्यायचे की नाही घ्यायचे ते बघून मी ठरवते मग.
इथे बघू शकता तुम्ही, ठाणा स्टेशनवरच थोडंसं बाहेर निघालो आणि तिथेच ना अशा नागदेवतांच्या छान छान अशा मूर्त्या होत्या मस्त. पण म्हणतात ना घरामध्ये नाग ठेवू नये, त्याच्यामुळे मग हे घेऊन कितीही सुंदर असलं तरी घेऊन करायचं काय असा प्रश्न होता, त्याच्यामुळे आम्ही काही घेतलं नाही. आणि त्या मावशी बोलल्या की वीस रुपये वीस ते तीस रुपयापासूनच स्टार्टिंग होते, पण ठीक आहे म्हटलं जाऊ दे, नकोच आपल्याला. तर त्यानंतर ना आम्ही इथे रिक्षा शोधत होतो शेअरिंगची, तर आम्हाला काही शेअरिंगची रिक्षाच नव्हती. आणि बघा आपण दुसऱ्या एखाद्या शहरात गेलो ना तर अनोख्या शहराहून आलेले लोक बरोबर रिक्षावाल्यांना ओळखू येतात आणि मग ते अव्वाच्या सव्वा भाव सांगतात, असं बऱ्याच वेळा होतं. तर चला आता फायनली आम्हाला रिक्षा मिळाली आणि आत्ता आम्हाला जिथे जायचं आहे ना तर तिथे आम्ही त्या दिशेने निघालो आहोत. तर भरपूर असा म्हणजे पाऊस पण होता आणि त्यातल्या त्यात आमचा उपवास पण होता, कारण हा दिवस आहे सोमवारचा, श्रावणी सोमवारचा, त्याच्यामुळे उपवास पण होता. तर आम्ही बरोबरच टिफिन वगैरे सगळं घेऊन आलो होतो, कारण उपवासाचे कुठे खाणार ना, त्यामुळे म्हटलं चला आपला आपला टिफिन आपल्याबरोबर असला ना तर कधीही चांगलं. त्यामुळे आम्ही आता टिफिन वगैरे घेतला. पण आता अगोदर जिथे आम्हाला जायचं आहे ना तर तिथे जाणार आहोत आणि तिथेच कुठेतरी बघू म्हटलं टिफिन वगैरे खाऊ, कारण या पावसाच्या वातावरणात ना कुठे काही खाण्याची पण इच्छा होत नाही. तर असं बघा रस्त्याने भरपूर अशी गर्दी होती. तर तिथेच आम्ही एका रसवंतीमध्ये थांबलो आणि त्या रसवंतीवाल्या काकांनाच म्हटलं की आम्ही इथे टिफिन खाल्लं तर चालेल का. तर इथे आमचा श्रावणी सोमवार होता, त्याच्यामुळे आम्ही चांगली दोन डब्बे भरून मस्त साबुदाण्याची खिचडी आणली होती आणि वर्षाने सुद्धा साबुदाण्याची खिचडी, केळी, पुन्हा मिरच्या पण तळून आणल्या होत्या. छान असं आमचं तिथे फराळाचं झालं आणि त्यानंतर आता आम्ही इथे पोहोचलो आहोत. तर इथेच आम्हाला यायचं होतं जिथे साक्षीचा इंटरव्ह्यू होता. तर बघा स्वप्नांच्या दिशेने आपण जेव्हा पहिलं पाऊल उचलतो ना तेव्हा एक वेगळाच आनंद असतो मनात. आपलं शहर सोडण्याचं दुःख जेवढं होतं ना तर तेवढंच इथे एक नवीन आपलं काहीतरी वाटचाल सुरू होणार आहे याचासुद्धा आनंद होता. तर त्यामुळे आता इथे आम्ही आलो आणि आम्हाला त्यांनी ना इथे थांबायला लावलं होतं जरा वेळ, त्यामुळे आम्ही बराच वेळ वेट केला. त्यानंतर अगोदर साक्षीचा इंटरव्ह्यू झाला आणि नंतर वर्षाचा इंटरव्ह्यू झाला आणि फायनली दोघी पण इंटरव्ह्यूमध्ये एकदम सक्सेस झाल्या आणि ॲज अ सायंटिस्ट त्यांना तिथे जॉब पण लागला. तर असो असा हा काही साक्षीचा स्वप्नांच्या दिशेने एक प्रवास होता. आमचं तिथे सगळं झाल्यानंतर ना आम्हाला असं झालं होतं की कधी नाशिकमध्ये पोहोचू. आणि बघा एक दुःख होतंच की साक्षी आता आम्हाला सर्वांना सोडून इकडे राहणार, त्याचं दुःख जेवढं होतं ना तर तेवढाच आनंद पण होता, कारण की एवढं शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला आपल्या मनासारखा जर जॉब मिळाला तर मग तो आनंद काही गगनात मावेनासाच असतो असं. तर चला सा ठाणे स्टेशनवर आलो आणि आमची ट्रेन येण्यासाठी थोडासा वेळ होता, तर उपवास पण होता आणि भूक पण लागली होती, त्यामुळे म्हटलं चला आपण इथे लस्सी पिऊ. पावसामुळे ना सगळीकडे अशी चिकचिक होती, त्यामुळे काही खावंसं पण वाटत नव्हतं, म्हणून मग आम्ही लस्सीच घेतली. पण तुम्हाला सांगू का, ती लस्सीसुद्धा आम्हाला आवडली नाही अजिबात, तिला टेस्ट नव्हती, एकदम असं वेगळंच काहीतरी टेस्ट लागत होती त्याची. तर म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, आता म्हणतात ना की वेळेवर जे मिळेल ते खाऊन घ्यायचं. तर साक्षीला तर एक तर अजिबातच आवडत नाही लस्सी वगैरे, अशी दुधाचे प्रकार आवडतच नाही तिला, पण तरी पण तिने भूक लागलेली होती त्याच्यामुळे थोडीशी लस्सी घेतली. आणि जरी असा पाऊस पडत होता ना तरी पण थोडासा गारवा होताच. पण ना एक अशी इथे ना हवामानात एकदम असा दमटपणा असतो ना, त्याच्यामुळे एकदम अशी गरम गरम वाटतं आतून एकदम, त्यामुळे म्हटलं थोडंसं गार अशी लस्सी पिली ना तर बरं वाटेल त्याच्यामुळे. तर चला आता लस्सी वगैरे पिली आणि आम्ही आता इथे स्टेशनवर आलो. आणि जाताना एक वेगळाच आनंद होता, येताना एक वेगळंच डोक्यात विचारांची गर्दी झालेली होती आणि जाताना एकदम असं डोकं शांत झालं होतं. ॲक्च्युली हा व्हिडिओ तुम्हाला ना थोडासा लेट येतो आहे, त्यामुळे तुम्हाला आता मी डायरेक्ट सांगते की साक्षी ॲज अ सायंटिस्ट तिथे जॉईन झाली आहे आत्ता. आणि हा व्हिडिओ सोमवारचा होता, म्हणजे श्रावणी सोमवारचा होता. आणि इथे बघा जाताना एक स्पेशल बारा डब्यांची ट्रेन लेडीजसाठी होती. <laughs> दिवस दिवसातून एक ट्रेन अशी असते. पण तुम्हाला सांगू का, बाराचे बारा डब्बे एवढे खचाखच भरलेले होते ना, एवढी बायकांची गर्दी असते. म्हणजे मला पण आहे ना ते बघून आश्चर्यच वाटलं की एवढ्या बायका राहतात, <laughs> म्हणजे एवढ्या बायका आहेत या शहरामध्ये. इथून तर फक्त कल्याणपर्यंत जाण्यासाठी, कल्याणमध्ये भरपूर ट्रेन रिकामी झाली, पण बघा ना बारा डब्यांमध्ये फक्त लेडीजच आहेत आणि सगळ्या लेडीज एवढी गर्दी करून बसलेल्या होत्या, अक्षरशः बसायला पण जागा नव्हती. बऱ्याच जणी उभ्या होत्या, आम्ही पण उभंच होतो आणि भरपूर असं म्हणजे <laughs> या गर्दीचा अनुभव घेत घेत. आणि कसं होतं की आम्ही नाशिकमध्ये ना एकदम शांत वातावरणात राहतो आणि इकडे एकदम असं गर्दीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे साक्षी कशी सर्वाईव्ह करते माहिती नाही. ॲक्च्युली कुठल्याही गोष्टीची सवय करण्यासाठी आठ दिवस पुरेसे असतात आणि साक्षीला पण इथली तशी सवय होईल. तशी तर धावपळीची आम्हाला सर्वांना सवय आहेच, कारण की बघा आपलं धावपळीशिवाय जीवनच नाही खरं सांगायला गेलं तर. पण एवढंच की इकडे ना जास्त धावपळ असते, म्हणजे विचारात पडतं माणूस की हे लोक थांबतच नाही अजिबात, मुंबईकर सगळे धावपळीत कसे काय राहू शकतात. चला फायनली आम्ही ना कल्याणला येऊन पोहोचलो आणि कल्याणवरनं आम्हाला ही राज्यराणी एक्सप्रेस मिळाली. तर तिच्यात पण ना एवढी गर्दी होती, भरपूर गर्दी होती, त्यामुळे आम्ही वरती बसलो आहोत ट्रेनच्या आणि ना स्लीपरमध्ये बसलो आहोत. त्यामुळे म्हटलं चला आपल्याला वरती आरामशीर जागा तर भेटली. आणि खाली पण एक फॅमिलीच होती, त्यांचे छोटे छोटे मुलं होते. आम्ही त्यांची गंमत बघत बघत आमचा नाशिकपर्यंतचा एकदम छान असा प्रवास चालला होता. आता तुम्ही बघू शकताय खाली सगळेजण जेवायला बसले आणि आम्ही ना शेंगा आणलेल्या होत्या भाजून, तर आम्ही सगळेजण त्या शेंगा खात होतो. फायनली आम्ही आता आलो घरी आणि तुम्ही बघू शकता किती वाजले. यांचं दोघींचं कामच थोडंसं लेट झालं ना, त्याच्यामुळे आम्हाला तिथून ट्रेन पण मिळायला म्हणजे लवकर मिळालीच नाही ट्रेन. आणि जी ट्रेन मिळाली ना त्याच्यामध्ये इतका उशीर झाला आम्हाला यायला. आणि जिथून आम्ही उतरलो ना म्हणजे नाशिक रोड स्टेशन, तर तिथपासून पुन्हा आमच्या घरापर्यंत साधारण पाऊण तास एक तास लागतो यायला, त्याच्यामुळे भरपूर उशीर झाला. आणि आज श्रावणी सोमवार होता, पहिलाच सोमवार होता, आमच्या तिघींचा पण उपवास होता. तर आता आम्ही फायनली घरी पोहोचलो. आता उपवास सोडतो की वर्षा पण आमच्या बरोबर इकडेच आली आज. तर आज वर्षा आमच्याकडेच मुक्कामी राहणार आहे, कारण की खूप उशीर झाला आणि तिला इथून तिच्या घरी जाण्यासाठी आणखी वेगळा एक तास लागतो का गं?
हो.
एक तास लागतो?
हो.
आणखी एक तास लागतो, म्हणजे ती बारा वाजता, म्हणजे ती मंगळवारीच पोहोचली असती, तुला उपवास पण नसता सोडता आला.
आणि वर्षाला एक सरप्राईज पण आहे.
हां, वर्षाला सरप्राईज आणलेलं आहे एक साक्षीच्या पप्पांनी. आता तिला थोड्या वेळाने हातपाय वगैरे धुवून आम्ही देणार आहे ते सरप्राईज, पण ते तिच्या समोर, ती समोर आहे म्हणून मी तुम्हाला सांगू नाही शकत काय काय सरप्राईज आहे, पण मी सांगितलं असतं नाही तर
उद्याच्या व्हिडिओमध्ये सांग.
उद्याच्या व्हिडिओत सांगेल. <laughs> तर चला इथेच आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, हा आवाज पुन्हा ऐकावासा वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.